नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे विरकरवाडी या ठिकाणी हिंदकेसरीचं मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, हे मैदान ओपनचं मैदान असून या मैदानामध्ये अनेक रती मारती उपस्थित राहणार आहेत आणि या मैदानामध्ये लाईव्ह लॉट रात्री जाहीर झालेले आहेत आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर बघूया. तर मित्रांनो, आजच्या या विरकरवाडीकरांच्या मैदानात आपल्याला रैना, किरण आप्पा यांचा रायना देखील पळताना पाहायला मिळणार आहे आणि रैना आज नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल किंवा कोणासोबत रैना आपल्याला पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आजच्या विरकरवाडी मैदानामध्ये रैना आपल्याला गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 6मध्ये आणि गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 4मध्ये अशा दोन चिठ्ठ्या आपल्याला किरण आप्पाच्या नावानं निघालेल्या आहेत. तर मित्रांनो, या गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्याला रैना पळताना पाहायला मिळणार आहे आणि आपल्याला रैना आणि भुंगा ही जोडी पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तर बघूया या जोडीला कसं स्पीड लागते. त्याचबरोबर रायफल 8181 सिकंदर नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, रायफल 8181 आणि सिकंदर यांच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. पहिली म्हणजे गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मध्ये आणि 27मध्ये तास क्रमांक 1मध्ये. तरी या दोन्ही गटापैकी एका गटात आपल्याला रायफल 8181 किंवा सिकंदर 100% पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर पिस्टन 2211, पिस्टन 2211च्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. एक चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2मध्ये आणि गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4मध्ये अशा दोन चिठ्ठ्या पिस्टन 2211च्या नावाने निघालेल्या आहेत. तर आपल्याला आपला लाडका पिस्टन 2211 आपल्याला गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2मध्ये आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर बुलढाण्याची आणबान शान बब्या, बब्या नक्की कोणत्या गटात पळेल मित्रांनो? तर या विरकरवाडी मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या आपल्याला गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बब्या 100% पळताना पाहायला मिळणार आहे.
त्याचबरोबर आपले सर्वांचे लाडके आदर्श ड्रायव्हर म्हणून यांची ओळख आहे अशी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर अजय शेठ कलेढोण यांचा तेजा दिवाण्या कोणत्या गटात पाळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, कमीत कमी तेजाच्या नावानं म्हणजे विठ्ठलानाच्या नावानं 3-4 चिठ्ठ्या आहेत मित्रांनो. पहिली चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6मध्ये, दुसरी गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 1मध्ये, तिसरी 28मध्ये 4मध्ये, चौथी 32मध्ये 4मध्ये, अशा 4 चिठ्ठ्या आहेत. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आज आपल्याला विठ्ठलानाचा तेजा आपल्याला गट क्रमांक 6मध्ये, गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6मध्येच आपल्याला विठ्ठलानाचा तेजा पळताना पाहायला मिळेल. आणि दिवाण्या जर आज पळाला तर आपल्याला दिवाण्या गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 4मध्ये आपल्याला दिवाण्या पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपला लाडका क्रमिंद केसरी बकासूर, बकासूर विराट हे दोन्ही घरचे नंदी आज आपल्याला विरकरवाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. आणि बकासूर कोणत्या गटात पळेल? बकासूरच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. पहिली म्हणजे गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 4मध्ये आणि गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 5मध्ये अशा 2 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर आजच्या मैदानामध्ये आपल्याला आपला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि विराट आपल्याला मित्रांनो गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला विराट 100% पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, असे आहेत या मैदानातील काही नामांकित नंदीचे गट क्रमांक. तर बघूया हे नंदी कसे आज धावतायत. या सर्व नंदींना आपण आजच्या मैदानासाठी विरकरवाडी मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.